डोंगऱ्या देव उत्सव बागलाण तालुक्यात आदिवासी संस्कृतीचा निसर्ग जागर. नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यासह पेठ, सुरगाणा, कळवण या आदिवासी भागांमध्ये डोंगऱ्या देव उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आसी आदिवासी बांधवांचे हे कुलदैवत असून मार्गशीर्षक महिन्यात म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात चंद्रदर्शनानंतर साधारण पंधरा दिवस हा उत्सव चालतो. हा उत्सव निसर्गाचा कोप टाळण्यासाठी, शेतातील पीक चांगले येण्यासाठी, घरात सुख शांती आणि भरभराट लाभावी यासाठी साजरा केला जातो. या उत्सवाला भाया असेही म्हणतात. या उत्सवादरम्यान डोंगऱ्यादेव, डोंगरीदेव, माऊली माता आणि भाया यांची पूजा केली जाते. घरांना उमराच्या झाडाचे तोरण मानले जाते आणि झेंडूच्या रोपट्याला दैवत मानून त्याची पूजा करतात. उत्सवादरम्यान आदिवासी बांधव उपवास करतात. या काळात त्यांचा आहार फक्त भुईमुग शेंगा, गूळ आणि लाया असतो. उपवास सोडताना उडीद डाळ आणि मेथीची भाजी खाल्ली जाते. गावात गोमूत्र आणि शेणाने सारवलेल्या देवखळीवर देवदांडा उभा करून तिथे झेंडूचे रोपटे लावले जाते. मोरपीस आणि धान्यासह दिवा अर्थात थोंब ठेवला जातो. मना डोंगऱ्या देव उच डोंगरावर यासारखी विविध गीते पावरीच्या मधुर सुरावर गायली जातात. मावल्या फेर धरून नाचतात. प्रत्येक ओळीगणिक नाचाचा प्र प्रकार बदलतो. ढोल ताशाच्या गजरात आदिवासी बांधव गटागटाने आजूबाजूच्या गावात जाऊन गीते गातात, गावकऱ्यांना दर्शनाचे आमंत्रण देतात. जागरण समारंभ. पौर्णिमेचा एक दिवस आधी चतुर्थीला थोंब घेऊन गावाजवळील डोंगरावर जातात आणि तिथे रात्रभर जागरण केले जाते. पौर्णिमा झाल्यावर घरी परतल्यावर देवाला कोंबडा बोकड्याचा मान दिला जातो. संध्याकाळी गाव जेवण अर्थात भंडारा आयोजित करून उत्सवाची सांगता होते. हा उत्सव आदिवासी बांधवांची निसर्गाशी असलेली अतूट नाते आणि त्यांची समृद्ध सांस्कृतिक परंपरा दर्शवणारा एक मोठा सामाजिक आणि धार्मिक सोहळा आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी तालुका प्रतिनिधी परशुराम आहिरे, जायखेडा.
तिथं डोंगऱ्या देव हो कुलदैवत आहे आमचं. नवा कार्तिक पौर्णिमेचा नवागी खायला तो हा नवागीला त्या नवाचा नक्क दाबून आम्ही समोर रोपतात. दुसऱ्या दिवशी चोक्या करतात आणि ज्या दिवस पौर्णिमा राहते त्या दिवशी गडावर जातात. गडावरून दुसऱ्या दिवशी वापस येताना भंडाऱ्याचा कार्यक्रम करतात. आम्ही बोकड्या वगैरेचा कार्यक्रम करतात. पंधरा दिवस तो आमचा पंथ राहता डोंगऱ्या देवाचा. अशी माहिती मी.